Miti Entertainment या संस्थेच्या 18व्या वर्धापन दिनी जागतिक अपंग दिनाच्या पार्श्वभूमीवर शिवाजी पार्कमधील स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी गगनाला पंख नवे हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला.
गगनाला पंख नवे पुरस्कार प्रदान करून सन्मानित करावं. 25,000चा धनादेश
या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून अभिनेत्री मृणाल कुलकर्णी उपस्थित होत्या. तर ईडार्ट्स संस्था पुणे, सह्याद्री शिक्षण संस्था पाचवड सातारा, स्वयं सिद्धा सोसायटी फॉर हॅंडीकॅप चेंबूर, त्याचप्रमाणे फ्रेंड्स फाउंडेशन ऐरोली, महादेव शिंदे पाटील उस्मानाबाद, चैतन्य कुलकर्णी अहमदनगर, डॉक्टर कल्पना खराडे मुंबई यांना यावेळी पुरस्काराने गौरवण्यात आलं.
की आपण डॉक्टर कल्पना खराडे मॅडमना 2023चा गगनाला पंख नवे पुरस्कार प्रदान करून सन्मानित करावं.
कोणत्याही झगमगत्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला दुसऱ्यासाठी काही करावं असं वाटणं हे तसं विरळ आहे आणि ती उत्तराला आणि मिती एंटरटेनमेंटला साधली आहे, याचा मला खूप मनापासून आनंद होतो.
जवळपास 70-75 व्यक्ती आणि संस्था यांना आपण हा पुरस्कार देऊ शकलो. मुळात दिव्यांग व्यक्ती ज्या स्वतः एका पायावर उभं राहून किंवा एखादा अवयव नसतो पण तरीसुद्धा त्यांची जी सकारात्मकता असते ना, ती खूप ऊर्जा देणारी असते.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.